श्री श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत.
अध्याय पन्नास. गुरुनिंदा आणि नामस्मरण आणि कर्म विमोचन. गुरुनिंदेमुळे येणारे दारिद्र्य इत्यादी शापांचे निवारण. नामस्मरणाचे महत्त्व. एकदा श्रीपाद श्रीवल्लभ मला म्हणाले, शंकर भट्टा, आपल्या अग्नियज्ञानंतर वायुयज्ञ महत्त्वाचा आहे. मी वायुयज्ञही सुरू करणार आहे. वायुयज्ञ म्हणजे काय हे मला कळाले नाही. एक वृद्ध ब्राह्मण पोटदुखीने कुरुंगडला म्हणजेच कुरुगढीला आला. तो असह्य वेदनांनी तळमळत होता. हे दुःख सहन करण्यापेक्षा आत्महत्या करून मरणे बरे असे तो म्हणाला. तेव्हा श्रीपाद म्हणाले, तू तुझ्या पूर्वजन्मात अनेकांना आपल्या वाणीच्या बाणांनी दुखावले आहेस, त्यांना बोचऱ्या शब्दांनी त्रास दिला आहेस. त्याचे फळ म्हणून आज तुला हा दुर्दैवी आजार जडला आहे. कलियुगात माणसाच्या वाणीतील दोष दूर करण्यासाठी भगवंताच्या नामस्मरणापेक्षा श्रेष्ठ काहीही नाही. यामुळे संपूर्ण वायुमंडळ शुद्ध होते. मी कुरुंगणमध्ये नामस्मरण नावाचा महायज्ञ सुरू करून त्याचा शुभारंभ करत आहे. योगावस्थेमध्ये मी परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी या वाणीच्या रूपांना नियंत्रित करणार आहे. जो कोणी मनापासून श्रीपाद वल्लभा दिगंबरा, दत्त दिगंबरा असे माझे नामस्मरण करील त्याला मी अत्यंत सहजपणे प्राप्त होऊन त्याचे शुभ करीन. श्रीचरणांच्या आदेशानुसार कुरुंगडमध्ये तीन दिवस आणि तीन रात्री श्रीपाद श्रीवल्लभा दिगंबरा या नामाचा जप करण्यात आला. त्या तीन दिवसांसाठीच श्रीपादांनी रात्री कुरुंगडमध्ये राहण्याची परवानगी दिली होती. त्या वृद्ध ब्राह्मणाची पोटदुखी बरी झाली. श्रीपाद पुढे म्हणाले,
आज संपूर्ण वायुमंडळ चुकीच्या आणि दूषित शब्दांनी भरलेले आहे. जेव्हा माणूस एखादा शब्द उच्चारतो तेव्हा तो प्रकृतीतील सत्व, रज आणि तम ह्या गुणांपैकी एका गुणाला किंवा दोन गुणांना किंवा तिन्ही गुणांना उत्तेजित करतो. ते उत्तेजित झालेले गुण चांगल्या गोष्टींसाठी उपयुक्त नसल्यामुळे पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश यांवर दुष्परिणाम करतात. ही पंचमहाभूते दूषित झाल्यामुळे सर्व काही दूषित होते आणि माणसाचे मन, शरीर आणि अंतरात्मा दूषित होतात. त्यामुळे तो पापी बनतो, त्यामुळे तो दरिद्री होतो. दारिद्र्यामुळे तो पुन्हा पाप करतो. पापी झाल्यामुळे त्याचे मन दूषित होते आणि तो दान इत्यादी पुण्यकर्मे करू शकत नाही. त्यामुळे तो पुन्हा दरिद्री होतो. त्रिकरण शुद्धीची आवश्यकता. माणसाला दारिद्र्याच्या दुःखातून किंवा इतर पापकर्मे यांपासून मुक्त व्हायचे असेल तर त्याचे मन, वाणी आणि शरीर शुद्ध असले पाहिजे. यालाच त्रिकरण शुद्धी म्हणतात. जे मनात आहे तेच वाणीत आले पाहिजे, जे वाणीत आहे तेच कर्मात उतरले पाहिजे. ज्या माणसाने त्रिकरण शुद्धी प्राप्त केली आहे तो महान बनतो.
मनात एक विचार करणे, वाणीतून दुसरेच बोलणे आणि ह्या दोन्हींची संबंध नसलेले तिसरेच कर्म करणे म्हणजे त्रिकरण शुद्धीचा अभाव. असा माणूस दुरात्मा बनतो. ह्या कलियुगात सहजपणे तरुण जाण्यासाठी अनेक मार्ग आहेत. त्यापैकी नामस्मरण हा सर्वात सोपा मार्ग आहे. जिभेवर नामाचा जप केल्याने पवित्र शब्द बोलण्याची सवय लागते. नामस्मरण करताना मन देवावर केंद्रित झाले तर मनही पवित्र होते. त्यातून पवित्र कर्मे करण्याची प्रेरणा मिळते.
कर्म विमोचन. एकदा क्षयरोगाने पीडित एक व्यक्ती कुरवपूरला आली. त्याला मधुमेहही होता, त्याशिवाय इतरही काही आजार होते. त्याला पाहून श्री महाप्रभू खूप रागावले आणि म्हणाले, हा पूर्वजन्मी एक मोठा चोर होता. याने अनेक निष्पाप लोकांची संपत्ती लुटून त्यांना दुःखाच्या खाईत लोटले. एका वडिलांनी आपल्या मुलीच्या लग्नासाठी जमवलेला पैसा याने चोरला. पैसे गमावल्यामुळे ते वडील आपल्या मुलीचे लग्न करू शकले नाहीत. वेळेवर मुलीचे लग्न न झाल्यामुळे त्यांना जातीतून बहिष्कृत करण्यात आले. हुंडा देऊ शकत नसल्यामुळे योग्य स्थळे मिळत नव्हती आणि फक्त वृद्धवरांचीच स्थळे येत होती. अखेर त्या मुलीने आत्महत्या केली. तिचे शंभर वर्षांचे आयुष्य व्यर्थ गेले. तो क्षयरोगी अत्यंत दीनपणे श्रीचरणांची गयावया करू लागला. दयाळू अंतःकरणाच्या श्रीचरणांनी त्याला पंचदेव पहाड येथील दरबारातील गोशाळेत झोपायला सांगितले. तिथे डासांचा खूप त्रास होता. गुरुदेवांनी त्याला पिण्यासाठी पाणीही देऊ नये असा आदेश दिला. त्याला एक स्वप्न पडले, ज्यात राक्षस त्याचा गळा दाबून त्याला मारत होते. दुसऱ्या स्वप्नात एका मोठ्या शिळेचा दगड त्याच्या छातीवर ठेवला होता आणि त्या दगडावर एक बलवान पहिलवान बसला होता. या दोन स्वप्नांमुळे त्याचे कर्मफळ पूर्ण झाले आणि तो निरोगी झाला. अनेक वर्षे शारीरिक दुःख भोगून फेडाव्या लागणाऱ्या दुष्कर्माचे फळ श्रीपादांनी त्या क्षयरोग्याकडून अशा प्रकारे मानसिकरित्या भोगवून त्याला कर्ममुक्त केले.
श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.